नमस्कार शेळी पालक मित्रांनो, हे जे आपले दिसत आहे सगळे टोटल पस्तीस पिलं आहेत आपल्याकडे. या वर्षाचा नवीन लॉट आहे. अजून तीन चार शेळ्या जणांच्या बाकी आहे. हे दोन आठवडे ते एक ते दोन आठवड्याचे पिलं आहेत सगळे आणि हे टोटल पस्तीस पिलं आहे. बोर क्रॉस आहेत सगळे. यात जास्त करून जास्त पिलं पंच्याहत्तर टक्के बोर आहेत आणि यांचा बाप स्टडलाईन बोर आहे. म्हणजे त्याचा त्या स्टडलाईन बोरचा जो बाप होता तो साऊथ आफ्रिकेतला इम्पोर्टेड आणि आई निमकर लाईनची, असा यांचा बाप होता. तो आपल्याकडे पण आहे तो. आणि हे त्याचं प्रोडक्शन आहे सगळं पंच्याहत्तर टक्के. यात तीन प्युअर बोर पण आहे आणि तीन पिलं प्युअर बोर आहे आणि दोन तीन पिलं ऊस पन्नास टक्के बोरचे आहेत. हे असा एक नवीन कप्पा केला आहे आणि यांच्यावर आम्ही हे सगळे सारखेच दिसतात, त्यामुळे आपल्याला ओळखायला कठीण जातं सुरुवातीला, म्हणून असा नंबरिंग मा केलेली असते आम्ही. हे असं डाय जो आपला केसांना लावायचा डाय तो माणसांचा, तो डाय वापरून असा नंबर टाकून घेतो किंवा काहीतरी ओळख म्हणून काहीतरी प्लसचं अधिकचं चिन्ह, वजाचं चिन्ह असं काहीतरी चिन्ह करतो, मार्किंग किंवा शेळीचा नंबरच त्या पिलावर टाकतो. जसं या पिलाचा पंचवीस नंबर, त्याच्या शेळीचा नंबर पंचवीस आहे, शेवटचे दोन संख्या, तर त्या दोन संख्या तिथं पंचवीस टाकलेल्या, अशा काही शेळ्यांना टाकलेलं असतं आपलं. तर हे बोरचे खूप चांगली क्वालिटीचे पिलं आले आहेत, खूप वजनदार पिलं आहेत बोरचे आणि आजारी वगैरेचं प्रमाण अजिबात नाही आहे. म्हणजे अजूनपर्यंत एकही पिलं आजारी वगैरे झालेलं नाही आहे. दोन तीन आठवडे झाले, खूप चांगला रिझल्ट आला यावेळेस. तर आम्हाला बोरचा चांगला क्रॉस ब्रीडमध्ये पण चांगला आणि प्युअर ब्रीडमध्ये पण चांगला रिझल्ट भेटतो आहे. तर यासाठीच हा व्हिडिओ होता. धन्यवाद.